हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वात आधी तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजपासून सुरू झालेली आहे दिवाळी, तर तुम्हाला सर्वांना सर्वात आधी दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि ही दिवाळी तुमच्या सर्वांसाठी सुखसमृद्धीची आणि आनंदाची जावो. तर कसे आहात तुम्ही सर्व, मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि आजचा नवीन ब्लॉग तुमच्या भेटीला आलेला आहे, तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय ते. तर इथे हा मी एक ना ड्रेस घेतला होता फ्लिपकार्टवरून, तर तो मला स्टिच करायचा आहे आज. दिवाळीसाठीच घेतलेला आणि अजून त्याचं स्टिचिंग बाकी आहे. आणि हा एक ब्लाऊज आहे, मम्मीने साडी घेतली होती तर तो ब्लाऊज पण. आणि हे दोन्ही आज स्टिचिंग करून कंप्लीट करायचं, कारण की उद्या आहे लक्ष्मीपूजन, तर उद्या घालायचं आहे. तर तेच माझं काम चालू आहे, ते मी पटापट करते आता सगळं. आणि इथे दुसऱ्या बाजूला मम्मीने घेतलं आहे चिवडा बनवायला पहिला, कारण की तुम्ही मिनी व्लॉगमध्ये बघितलं असेल, सामान आणलं होतं डीमार्टमधून सगळं, पण बनवायला काही वेळच नाही मिळाला, सगळं कामातच होतं. तर त्याच्यामुळे मग आज बनवायला घेतला आहे फराळ. आणि पहिलाच पदार्थ पोह्याचा चिवडा बनवायला घेतला आहे. तर मम्मीचं इथे फराळाचं काम चालू झालेलं आहे आता. तर ही साडी ना थोडी मम्मीने चांगल्यातली घेतली होती, तर त्याच्यामुळे ब्लाऊज शिवताना ना आतमध्ये फिजिंग ॲड केलं आहे, कारण की चांगल्या साडीवरच्या ब्लाऊजला फिजिंग घातला ना तर तो एकदम छान दिसतो ब्लाऊज, तर त्यासाठी. आणि हे बघा पूर्ण फिजिंग ॲड केलं आहे. तर असा हा गळा आता मी फिनिशिंग करून घेतलं आहे, थोडं स्टार्टिंगचं काम करायला घेतलं आहे. हा जो आहे ना असा पॅटर्न शिवायचा आहे, हा रेफरन्स आहे, असा शिवायचा आहे हा ब्लाऊज. तर बघूया, म्हणून मी तुम्हाला रेफरन्सचा पण दाखवला, तर पूर्ण स्टिच केल्यावर कसा दिसतो ते पण दाखवणारच आहे मी तुम्हाला. तर चिवड्याचं सगळं भाजून तळून झाल्यानंतर मम्मीने शंकरपाळे करायला घेतले. आणि बघा मस्तपैकी छोटे छोटे शंकरपाळे आता तळते. तर आता मी पण थोडी मदत करते मम्मीला लाटून द्यायला. मस्तपैकी आम्ही पट्टीने शंकरपाळ्या कापतोय, इझी पडतात आणि छान शेप येतोय त्यांना असं केल्याने. तर हा बघा मी मायक्रेमचा जो कंदील बनवला तो लावला आहे, तुम्ही कालच्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि एकदम असं मस्त लायटिंग वगैरे केलं आहे. दोन्ही लायटिंग यावर्षी नवीन घेतल्या, मला खूप आवडले होते, लायटिंग घ्यायचेच होते खूप दिवस, तर मग ते नवीन घेतले होते. आणि असं सगळं डेकोरेशन करून कंप्लीट केलं आहे. आणि ही आहे आजची रांगोळी. तर ते लादी खडबडीत असल्यामुळे एवढे काही व्यवस्थित काढता येत नाही, पण जेवढी जमली तेवढी मी थोडीशी अशी काढली आहे, कारण दिवाळी आहे तर रांगोळी तर काढायलाच पाहिजे. तर असं सगळं डेकोरेशन आहे या वर्षीचं. तर इथे मम्मीचं चिवडा काम जोरात चालू आहे.
मस्त कुरकुरीत झाले पोहे आणि सगळं भाजून, चिवडा पण छानच होईल. तर इथे मस्त बेसनाचा खमंग वास सुटलाय, कारण की मम्मी बनवते बेसनाचे लाडू. एकाच दिवसात सगळे पदार्थ होणार आहेत. मस्तपैकी तूप तापतंय आणि इथे बेसन भाजलेलं आहे. ॲक्च्युली डाळ भाजून घेतलेली आणि नंतर थोडंसं बेसन हे केलेलं आहे, तर असे बनतात आहेत आता लाडू. कुकर लावून घेऊन भाजी बनवून. इथे मम्मीने घेतलेत लाडू वळायला मस्तपैकी बेसनाचे. आणि इथे बघा थोडे तयार पण झालेत. मस्त असं सुकं सुकं झालंय अगदी, नाहीतर ते लाडू बनवताना एकदम पातळ असतात आणि मग नंतर ठेवल्यावरती त्याचे दबून पेढे होतात. तसं नाही झालेलं आहे, एकदम छान झालेत लाडू. पिठाला टेक्स्चर पण एकदम रवाळ आलेलं आहे मस्तपैकी. अजून एक लाडू करायचे बाकी आहेत, सध्या तरी मम्मी हे करून घेते. तर इथे मी आता बनवते माझा फेवरेट पदार्थ, ते म्हणजे रवा बेसनचे लाडू. आणि त्याच्यासाठी रवा ऑलरेडी थोडा भाजून ठेवला होता आणि आता त्याला तुपात मस्तपैकी भाजून घेतलं आहे मी. बघू शकता एकदम मस्त कलर आला आहे त्याला. तर आता मी रवा बेसनचे लाडू बनवून घेते मस्तपैकी आणि माझे सगळ्यात फेवरेट लाडू रवा बेसन आहे. तर आता हे व्यवस्थित झाले, रवा बेसन मिक्स झाले, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकलेत. आणि आता मस्तपैकी ह्याच्यामध्ये पिठी साखर घालते. त्याच्यामध्येच पिठी साखरमध्येच वेलची वाटून घेतली आहे, म्हणजे वेगळी वाटायचं प्रॉब्लेम नाही. थोडं गरम असताना पिठी साखर घातली, व्यवस्थित वळता येतात लाडू, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर मी मस्तपैकी याला मिक्स करून याचे लाडू बनवून घेते.
तर याच्यामध्ये मी थोडं अजून पण तूप गरम करून टाकलेलं आणि एकदम मस्तपैकी गोल गोल लाडू तयार होत आहेत छानपैकी. जास्त वळायला पण त्रास नाही पडला आणि छान लाडू तयार झाले मस्त सगळे. बघा किती सुंदर दिसतो लाडू. सो आजच्या दिवसामध्ये जेवढं अर्जंट होतं त्यातलं बऱ्यापैकी काम माझं पूर्ण झालेलं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.